भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नुकतंच निधन झालं. अर्थशास्त्राचा गाढा अभ्यास असलेल्या या नेत्याने एम्समध्ये अखेरचा श्वास घेतला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी राबवलेल्या आर्थिक धोरणांमुळे देशाला संकटातून बाहेर पडता आलं. त्यांच्या या धोरणाचं जागतिक पातळीवर मोठं कौतुक झालं. त्यामुळे भारत जागतिक बाजाराशी जोडला गेला. त्यामुळेच त्यांना भारताच्या आर्थिक सुधारणांचे जनकही म्हटलं जातं. पंतप्रधान नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात ते अर्थमंत्री होते. त्यावेळी त्यांनी आर्थिक सुधारणांबाबत घेतलेले निर्णय हे देशाच्या अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी देणारे ठरले आहेत. आधी अर्थमंत्री आणि नंतर पंतप्रधान म्हणून त्यांनी घेतलेल्या नेमक्या कोणत्या पाच निर्णयांमुळे संपूर्ण देश त्यांचा सदैव ऋणी राहील, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिला महत्त्वाचा निर्णय म्हणजे जागतिकीकरणाचा निर्णय. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये देशात नरसिंहराव यांचं सरकार होतं. त्यावेळी मनमोहन सिंग हे अर्थमंत्री होते. देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्या वर्षाच्या जागतिकीकरणाचा निर्णय घेतला आणि भारतीय बाजारपेठ जगासाठी खुली केली. परिणामी आर्थिक संकटात सापडलेल्या भारताची गाडी ही पुन्हा रुळावर आली. त्यांनी परदेशी गुंतवणुकीचा मार्ग मोकळा केला. अर्थमंत्री असताना त्यांनी देशात आर्थिक उदारीकरणाचे धोरण राबवले. त्यामुळे परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळाले आणि भारताला जागतिक बाजारपेठेशी जोडले गेले. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे रोजगार हमी योजना राष्ट्रीय स्तरावर घेऊन जाणे. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कायदा दोन हजार पाच हा त्यांच्याच काळात मंजूर झाला. त्यांनी महाराष्ट्रातील रोजगार हमी योजना राष्ट्रीय स्तरावर नेली आणि मनरेगा म्हणून लागू केली. या अंतर्गत शंभर दिवसांचा रोजगार आणि किमान शंभर रुपये दिवसाची मजुरी निश्चित करण्यात आली. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला रोजगाराचा अधिकार मिळाला होता. तसेच गावोगाव हक्काचा रोजगार मिळाला होता. तिसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे भारत अमेरिका आण्विक करार करण्यात आला. भारत आणि अमेरिका यांच्यात दोन हजार पाच मध्ये जो महत्त्वाचा अणुकरार झाला तो मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळातच. विरोधी पक्ष आणि सत्तेत सोबत असलेल्या डाव्या पक्षांचा प्रचंड दबाव असतानाही, सरकार कोसळण्याची शक्यता असतानाही डॉक्टर मनमोहन सिंगांनी हा निर्णय घेतला. या करारामुळे आण्विक क्षेत्रात भारतात एक मोठी सत्ता म्हणून दबदबा निर्माण होऊ लागला. यामुळे आण्विक इंधन मिळण्याचा भारताचा मार्ग सुलभ आणि मोकळा झाला. त्याचा फायदा आजही भारताला होत आहे. चौथा महत्त्वाचा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांची केलेली कर्जमाफी. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी देशातील शेतकऱ्यांची केलेली कर्जमाफी हा एक मोठा निर्णय होता. त्यांच्याच काळात देशातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली होती. त्यावेळी शरद पवार हे देशाचे कृषी मंत्री होते. त्यांनी आपल्या कार्यकाळात घेतलेला हा एक मोठा निर्णय होता. पाचवा आणि महत्त्वाचा निर्णय म्हणजे शिक्षणाचा अधिकार. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळातच राईट टू एज्युकेशन अर्थात शिक्षणाच्या अधिकाराचा कायदा हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. या अंतर्गत सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार निश्चित करण्यात आला.
हा कायदा मुलांना त्यांचे मूलभूत हक्क मिळवून देण्याच्या दिशेने मोलाचा दगड ठरला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.